ओबीसी समाजाचे नेते laxman hake सध्या सत्ताधाऱ्यांवर चांगलेच भडकले. त्यांनी थेट ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यावर सडकून टीका केल्या आहेत. कारण काय तर धनगर समाजाला आरक्षणाचं दिलेलं आश्वासन पुन्हा लांबणीवर टाकलं गेलंय. laxman hake यांचा आरोप आहे की निवडणुकीपूर्वी आमच्याशी गोड बोलून सत्ताधाऱ्यांनी मतं घेतली, पण आता आरक्षणाच्या मुद्द्यावर हात वर केले जात आहेत. त्यांच्या मते धनगर समाजाने भाजप, शिंदे गट आणि ajit pawar यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला, पण त्यांचे चीज झालं नाहीये. धनगर समाजात सध्या मोठी नाराजी आहे. अनेक ठिकाणी सभा घेतल्या जात आहेत. हाके यांच्या या संतप्त भूमिकेमुळे सत्ताधाऱ्यांवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. सत्ताधाऱ्यांनी ओबीसींना खरंच फसवलंय का? कोणती आश्वासनं पूर्ण झालेली नाहीयेत? laxman hake यांचं नेमकं म्हणणं काय आहे? का हा सर्व फक्त एक राजकीय स्टंट आहे? सर्व समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी धनगर समाजाच्या एसटीच्या सवलती लागू करण्यात येतील असं आश्वासन दिलं होतं. राज्यातील धनगर समाजाने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीला मतदान केलं. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavisांच्या नेतृत्वाखाली राज्यात महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. धनगर समाजाला एसटीचे आरक्षण द्यावं अशी शिफारस राज्य सरकारने अजूनही केंद्राकडे केलेली नाहीये. एवढंच नव्हे तर अर्थमंत्री ajit pawar यांनी ओबीसींच्या महामंडळांना अर्थसंकल्पात निधीची तरतूद केली नाहीये, त्यामुळे फडणवीसांनी धनगर समाजाचा विश्वासघात केला आहे अशा शब्दात ओबीसी नेते laxman hake यांनी मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केलाय. शनिवारी म्हणजेच एकतीस मे रोजी पंढरपूरमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित राहून सत्ताधारी महायुतीवर हाके यांनी जोरदार टीका केली आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर कडवट शब्दात हाके यांनी टीका केली होती, ज्याला अजितदादांच्या गटातील नेत्यांकडून प्रत्युत्तर देखील देण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता थेट मुख्यमंत्री devendra fadnavisांवर हल्लाबोल केलाय. अजितदादांना laxman hake नेमकं काय म्हटले होते ते आधी पाहूयात. आमची पीएचडीची पोरं अजितदादा पवारांकडे खेट घालून घालून दमली आहेत. ज्या अण्णासाहेब पाटील महामंडळाला हजारो कोटी रुपयांचा निधी अजितदादा पवार देतात, तेच अजितदादा ओबीसींच्या महामंडळाला दोन पाच कोटी रुपये देऊ शकत नाहीत का? अजितदादा पवारांना का पाहिजे अर्थमंत्रीपद? कायम तेच अर्थमंत्री का? अजितदादा पवारांची अर्थशास्त्रात काय पीएचडी झाली आहे का? अजितदादांना अर्थशास्त्राचा एखादा फॉर्म्युला कळतो का? ajit pawar आणि सामाजिक न्याय यांचा काहीही संबंध नाही. अजितदादा पवार हे पोल्ट्री चालवणारे माणूस आहेत. काकाच्या जीवावर राजकारणात आले. सामाजिकदृष्ट्या मागास लोकांच्या बाबत त्यांनी प्रचंड अन्याय लावलाय, अशी टीका laxman hake यांनी अजित पवारांवर केली होती. याशिवाय राज्यातील व्हीजेएनटी, ओबीसी कल्याण, भटके विमुक्त यासह अनेक मंडळाच्या सुमारे एक हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी अर्थमंत्री ajit pawar यांनी थांबवला आहे असा आरोपही laxman hake यांनी केलाय. हाके यांचा रोख मुख्यतः धनगर समाजाच्या आरक्षण आणि ओबीसींच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याकडे आहे.
गेल्या दोन दिवसात laxman hake सातत्यानं सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवत आहेत. आधी अजितदादांना टार्गेट केल्यानंतर आता फडणवीसांवर थेट आरोप करत त्यांनी एक प्रकारे महायुतीतील नेत्यांची चाचणीच सुरू केली आहे असं म्हटलं जातंय. राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की ही टीका केवळ नाराजी नाहीये, तर आगामी निवडणुकांच्या आधीचा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न असू शकतो. धनगर समाज आणि ओबीसी समाजाला आरक्षण, आर्थिक सुविधा आणि राजकीय प्रतिनिधित्व याबाबतीत दिलेली आश्वासनं पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ती नाराजी आणखीनच तीव्र होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर टीका करताना laxman hake यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की धनगर समाजासह ओबीसी समाजाने महायुतीवर विश्वास ठेवून भरभरून मतदान केलंय, पण सत्तेवर आल्यानंतर या समाजांचीच अडवणूक सुरू झाली आहे. महायुती सत्तेवर आली ती ओबीसींमुळेच. आम्ही फडणवीसांवर विश्वास ठेवला, पण आज या समाजाच्या मूलभूत मागण्या पूर्ण झालेल्या नाहीयेत. ना आरक्षण मिळालं ना विकासाचा वाटा. एवढंच नाही तर त्यांनी फडणवीसांवर थेट आरोप केलाय की फडणवीस यांनी ओबीसी समाजाचा विश्वासघात केलाय. हाके यांनी सरकारकडून सतत आश्वासनं मिळत असल्याचं सांगितलं, मात्र त्या आश्वासनांवर आजवर कोणतीही ठोस अंमलबजावणी झालेली नाहीये. हीच खरी नाराजी असल्याचं ते म्हणाले. सत्ताधारी महायुतीवर ओबीसी व धनगर समाजाच्या नाराजीचं सावट दाटताना दिसतंय. जर ही नाराजी थांबवण्यासाठी तातडीनं ठोस निर्णय झाले नाहीत तर आगामी निवडणुकांमध्ये त्याचे गंभीर राजकीय परिणाम दिसून येऊ शकतात हे नक्की. खरं तर या आधीही म्हणजे जेव्हा मराठा कुणबी प्रमाणपत्राबद्दल शिंदेंच्या समितीचा अहवाल आला होता आणि तेव्हा जी माहिती समोर आली होती, म्हणजेच काय तर राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून कुणबी जातीच्या नोंदी शोधून काढल्या. त्या समितीचा चौथा अहवाल काही दिवसांपूर्वी मंत्रिमंडळात सादर झाला होता. या समितीला आतापर्यंत तब्बल अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदी सापडल्या असल्याचं जाहीर केलं गेलं होतं आणि तेव्हापासूनच laxman hake संतापले होते आणि सत्ताधाऱ्यांवर त्यांनी खरं तर तेव्हापासूनच टीका करायला सुरुवात केली होती. पण आता तोच राग कदाचित मनात ठेवून laxman hake अधिक तीव्रपणे समोर येत आहेत असं वाटतंय. कारण हेच laxman hake जे बोलत होते की जरांगे पाटील यांच्या मागण्या चुकीच्या आहेत, त्या पूर्ण होऊच शकत नाहीत, जरांगेंना सांगा की तुमच्या मागण्या चुकीच्या आहेत, तेच laxman hake यांनीच अहवाल आल्यानंतर कबुली दिली होती की जरांगे पाटील जिंकलेत आणि त्यानंतरच हाके राजकारणात चांगलेच ऍक्टिव्ह झाल्याचं दिसतंय. laxman hake यांची सध्याची भूमिका पाहता येत्या काळात सत्ताधाऱ्यांसाठी पुन्हा ओबीसी समाजाचा पाठिंबा उभा करण्यासाठी मोठा राजकीय संघर्ष करावा लागू शकतो अशी चिन्ह सध्या दिसत आहेत. यावरून तुम्हाला काय वाटतं, laxman hake खरंच धनगर समाजावर अन्याय होतोय म्हणून संतापलेत की मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या याचा धक्का त्यांना बसलाय, का हे सर्व काही फक्त एक पॉलिटिकल स्टंट आहे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.